manoj jarange पाटलांचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की manoj jarange पाटलांना संघर्ष योद्धा का म्हणतात. manoj jarange patil हे नाव एका रात्रीत मोठे झालेलं नाही, तर त्याच्या पाठीमागं खूप मोठा संघर्ष आहे आणि तो संघर्षाचं फळ आज manoj jarange पाटलांना मिळालेलं आहे. संपूर्ण राज्यासह देशामध्ये manoj jarange पाटलांचं नाव मोठं झालेलं आहे आणि अशाच प्रकारचा संघर्ष आत्तापर्यंत manoj jarange पाटलांनी समाजासाठी केलेला आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटीमध्ये manoj jarange patil उपोषणाला बसले होते आणि तिथूनच manoj jarange पाटलांच्या नावाला खरी ओळख मिळाली होती. कारण की त्या आंदोलनादरम्यान, उपोषणादरम्यान त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला होता आणि त्यामुळं manoj jarange पाटलांच्या पाठीमागं संपूर्ण मराठा समाज ठामपणानं, खंबीरपणानं उभा राहिला होता. manoj jarange पाटलांच्या लाखोच्या सभा पार पडल्या. manoj jarange पाटलांच्या पाठीमागं हजारो गाड्यांचा ताफा निघत होता. manoj jarange पाटलांवर जेसीबीनं पुष्पवृष्टी होत होती आणि गावागावामध्ये manoj jarange पाटलांचं जंगी स्वागत होत होतं. आता इथूनच manoj jarange पाटलांच्या नावाला खरी ओळख मिळालेली होती. मग काही जण जरांगे पाटलांवर टीका देखील करू लागले होते की अचानक मोठा झालेला नेता आहे, अचानक सगळं काही मिळालेलं आहे. पण मात्र या संपूर्ण गोष्टींचा जर आपण विचार केला तर manoj jarange पाटलांनी आत्तापर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी विविध गावामध्ये उपोषणं देखील केले होते आणि त्या माध्यमातून manoj jarange patil हे न्याय मागण्याचं काम करत होते. अशाच पद्धतीनं दोन हजार एकवीसमध्ये अंबड तहसील कार्यालयासमोर आरक्षणासाठी manoj jarange patil हे उपोषणाला बसले होते आणि त्या उपोषणादरम्यान धो धो असा मुसळधार पाऊस चालू झाला होता. पण मात्र manoj jarange patil त्या ठिकाणाहून किंचितही हलले नाही. जोरदार पावसामध्ये सुद्धा अंगावर भगवी शाल घेऊन भर पावसामध्ये उपना उपोषणास्थळी बसून होते आणि त्यांच्यासोबत त्यांचे काही सहकारी सुद्धा त्याच पावसामध्ये बसलेले होते. आणि तेव्हापासूनच जरांगे पाटलांनी समाजासाठी काहीतरी करायचं असं ठरवलं होतं. manoj jarange पाटलांनी समाजासाठी आत्तापर्यंत अनेक संघर्ष केलेला आहे, लाट्या काट्या खाल्लेल्या आहेत आणि आत्तापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं, उपोषणं आणि मोर्चे देखील काढलेले आहेत. एवढं सगळं केल्यानंतर संघर्ष करून manoj jarange पाटलांचं नाव आता संपूर्ण राज्यभरासह देशभरामध्ये सुद्धा पोहोचलेलं आहे. पण मात्र काही जण टीका करतात, असं झालं तसं झालं, टीका करणारे टीका करत असतात, पण काम करणारा माणूस मागं हटत नाही, सातत्यानं काम करत राहतो आणि एक ना एक दिवस त्याच्या कामाची पावती त्याला मिळते, तो माणूस यशस्वी होतो, असा आपला मनोज जरांगे पाटलांचा संघर्ष पाहिल्यानंतर लक्षात येतं. आता ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी समाजासाठी संघर्ष केलेला आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.